आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या काकी बबुताई कदम यांचे निधन. अंत्यसंस्कारासाठी नागरिकांनी लावली हजारोंच्या संख्येने उपस्थिती. माजी मंत्री आणि पलूस कडेगाव तालुक्याचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या काकी आणि जयसिंगराव श्रीपती कदम यांच्या पत्नी सौ बबुताई जयसिंगभाऊ कदम यांचे गुरुवारी रात्री पुणे येथे वयाच्या 73व्या वर्षी निधन झाले. त्यांच्यावर महिनाभरापासून पुणे येथील भारती हॉस्पिटल येथे उपचार सुरू होते. आज सकाळी त्यांच्या सोनहिरा या बंगल्यावर बबुताई यांचा मृतदेह आणण्यात आला. यावेळी अनेकांना अश्रू अनावर झाले. 12च्या सुमारास त्यांच्यावर सोनसळ येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. रक्षा विसर्जन रविवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी सोनसळ येथे होणार आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.